प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल माजी नगरसेवक विनोद भोसले यांचं सर्वच क्षेत्रातून अभिनंदन करण्यात येत आहे.
माजी नगरसेवक विनोद भोसले यांची नुकतीच काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. दांडगा जनसंपर्क आणि संघटन कौशल्य ध्यानात घेऊन पक्षानं त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवली आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विनोद भोसले यांच्यावर मोठा भरोसा दाखवण्यात आला. त्यांच्या या निवडीबद्दल पक्षाचे नेतेगण, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याकडून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. दरम्यान प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल भालेवाडीचे सरपंच श्रीकांत दवले तसंच महादेव भोरकडे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी गणेश डोंगरे, सचिन दिकटे, शाहू सलगर, नितीन जमदाडे आदींची उपस्थिती होती. विनोद भोसले यांनी आजपर्यंत पक्षासाठी तळमळीनं कार्य केलं, त्याचीही पोहोचपावती असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. दरम्यान सत्कारादाखल बोलताना प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस विनोद भोसले यांनी सर्वांना सोबत घेऊन पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यावर आपला भर राहील, काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणं प्रभावीपणे राबवली जातील अशी ग्वाही त्यांनी दिली.
प्रथमतः महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी मला संधी दिल्याबद्दल आमचे नेत्या सन्माननीय खासदार प्रणिती शिंदे व आमचे मार्गदर्शक राष्ट्रीय नेते सन्माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. की गेल्या जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून मी या सामाजिक क्षेत्रामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कार्यरत आहे आणि त्याचीच पोचपावती म्हणून आज मला प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी यांनी या पदावर मला नियुक्त केलं. खरं तर गेल्या 10-12 वर्षापासून युवक काँग्रेस असेल, NSU असेल आणि सेवादल असेल याच्या माध्यमातून मी काँग्रेस पक्षामध्ये कार्यरत आहे आणि गेले पाच वर्ष सोलापूर महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून या ठिकाणी काम करतो आहे आणि माझे वडील स्वर्गीय धर्माजी भोसले यांच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाची जी घट्ट नाळ या ठिकाणी माझी शिंदे फॅमिलीसोबत जुळलेली आहे आणि त्याचीच एक पोचपावती म्हणून आज मला या ठिकाणी या पदावर काम करण्याची संधी उपलब्ध झाली. अतिशय लहान वयामध्ये मला संधी उपलब्ध केल्याबद्दल आमच्या नेत्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो. तसेच या कामी माझी शिफारस केल्याबद्दल सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय चेतनजी नरोडे असतील, माजी आमदार दिलीप माने साहेब असतील, माजी आमदार सन्माननीय एलगुलार सर असतील व आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, त्याचसोबत विशेष म्हणजे ज्यांच्यासोबत मी 10 वर्ष पण 12 वर्ष झालं ज्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक आंदोलनं केली काँग्रेसच्या माध्यमातून, सन्माननीय विश्वजित कदम साहेब असतील, या सर्वांचं मी आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे काँग्रेस पक्ष अधिक मजबूत कसा होईल यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करेन.
या सत्कारावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदींची उपस्थिती होती.